बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, शिवा काशिद, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर आणि असंख्य मावळे स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवरायांसाठी आपला प्राण देण्यास का तयार झाले, हे निश्चितच नवल आहे. इतर कोणत्याही राजाला आपल्या रयतेशी व त्यांच्या सुखदुःखाशी समरस व्हावे असे वाटले नाही, परंतु छत्रपती शिवराय हे गोरगरीब रयतेशी त्यांच्या दुःखाशी समरस झाले. हे एक महत्त्वाचे कारण आपणास सांगावेसे वाटते. दुसरे कारण असे की छत्रपती शिवरायांनी स्वराज्यामध्ये आणि परराज्यांमध्ये जो स्त्रियांचा सन्मान केला, इतिहासामध्ये त्याला जगामध्ये तोड नाही. म्हणून मावळे स्वराज्यासाठी आपला प्राण अर्पण करण्यास तयार झाले. स्वराज्यामधील मावळे हे स्वतःला असे ठामपणे समजत होते की आमचा प्राण जरी स्वराज्यासाठी गेला तरी महाराज साहेब आमच्या कुटुंबाला उघड्यावर पडू देणार नाहीत. आणि हे मावळ्यांचे शब्द खरोखरच सत्य होते. छत्रपती शिवरायांनी स्वतःचे स्वराज्य म्हणजे आपले स्वराज्य हा विचार सर्व रयतेच्या मनामध्ये रुजविला. म्हणून छत्रपती शिवराय हे जगामध्ये रयतेचे सर्वश्रेष्ठ राजे होऊन गेले.
असे हे माझे थोर राजे छत्रपती शिवाजी महाराज शनिवार दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी दुपारी 12 वाजताचे सुमारास किल्ले रायगडावर पोटाच्या आतड्याला झालेल्या अंथरॅक्स या आजाराने अनंतात विलीन झाले. अशा ह्या थोर राजांना आमचा मानाचा मुजरा. प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, गोब्राह्मण प्रतिपालक, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.